Nagpur च्या दिघोरी टोल प्लाझाजवळ एका मद्यधुत कार चालकानं फुटपाथवर झोपलेल्या नऊ मजुरांना अक्षरशः चिरडत नेलं होतं. ही घटना घडून तीन चार दिवस उलटले असले तरी अद्याप पोलिसांनी संशयित आरोपी आणि त्याच्या पाच मद्यधुत मित्राचे रक्ताचे नमुने प्रादेशिक न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळेत पाठवलेले नसल्याची माहिती पुढे आली आहे. मद्यधुत कार चालकानं उडवल्याने दोघांचा मृत्यू झाला होता, तर आता जखमींपैकी चार वर्षीय हसीना या चिमुकलीचा आज मृत्यू झालाय. दिघोरी टोल नाक्याजवळ झालेल्या हिट अँड रन प्रकरणात तिघांचे बळी गेले आहेत, तर सहा जण जखमी आहे. एवढ्या गंभीर प्रकरणात हलगर्जीपणा करणं wathoda police station च्या ठाणेदाराला चांगलंच भोवलंय. आरोपींना मदत होईल अशी कृती केल्यामुळे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी वाठोड्याचे ठाणेदार विजय दिघे यांना तडकाफडकी निलंबित केलं आहे. Bureau report, Times Today eighteen news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.